मित्रांनो नमस्कार. nexon जेव्हा CNGमध्ये लॉन्च झाली होती तेव्हा सगळ्यांना खूप आनंद झाला होता, कारण महत्त्वाचं म्हणजे एक सेफ गाडी आणि ग्लोबल एनकॅपमध्ये 5 स्टार रेटेड मिळाली होती. बाकी ह्या गाडीत नाव बोटं ठेवण्यासारखं काहीच नाही. डिझाईन नवीन अपलिफ्ट झाली होती. त्यानंतर ट्विन सिलेंडरमुळे तुम्हाला बूट स्पेससुद्धा अवेलेबल झाली होती. म्हणजे जे पाहिजे होतं ते सगळं कंपनीने दिलं होतं. त्यातलं व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट क्रिएटिव्हबद्दल आपण बोलणार आहे, क्रिएटिव्ह प्लस एस. जनरली आपण आपल्या 10 ते 12 लाखाच्या बजेटमध्ये मोर प्रॉबेबली 12.5-13 लाखापर्यंत एक चांगली गाडी शोधत असतो. त्यासाठी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन होऊ शकतं. nexon आहे, सेफ्टी आहे, सगळे फीचर आहे आणि CNG असल्यामुळं मायलेज पण आहे. ह्या व्हेरियंटबद्दल आपण बोलू, का तुम्ही हे व्हेरियंट घ्यायला पाहिजे, काय सगळ्या गोष्टी मिळतात. चला चला बोलूया क्रिएटिव्ह प्लस एस व्हेरियंटबद्दल CNGच्या. काही गोष्टी कमी मिळू शकतात तुम्हाला फिअरलेस म्हणजे जे टॉप ऑफ the variant आहे त्याच्या कम्पॅरेटिव्हली, पण व्हॅल्यू फॉर मनी का बरं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. फ्रंट एंडपासून स्टार्ट करू. टाटाचा लोगो मिळून जातो. खाली तुम्हाला ग्रिल दिलेली आहे. ग्रिलमध्ये तुम्हाला सिल्वर कलरचे जे चेंजेस मिळतात ना टॉप ऑफ the व्हेरियंटमध्ये, ते अवेलेबल होणार नाही. कॅमेरा तुम्हाला इथे दिलेला आहे. नॉर्मल हेडलॅम्पचं सेक्शन दिलेलं आहे जिथे तुम्हाला फॉग लॅम्प अवेलेबल होत नाही. DRL जे आहेत हेच तुम्हाला ॲज ए इंडिकेटर म्हणून काम करतात. नवीन टाटाचं डिझाईन, एक अपलिफ्ट डिझाईन आणि खूप अट्रॅक्टिव्ह डिझाईन. यात डिझाईनमध्ये पहिलेसुद्धा तुम्हाला काही चेंजेस वाटायचे, पण आता जे काही चेंजेस झालेले आहे कंपनीकडून ते खूपच उत्तम दिलेले आहेत. त्यातही आपण nexon CNGबद्दल बोलतोय, खूप सगळ्या चांगल्या गोष्टीसुद्धा कंपनीने अवेलेबल करून दिलेल्या आहे. चला बोलू साईड प्रोफाईलला. सिएटचे टायर दिलेले आहे, 215 16 R16. Overall 208 mmचं ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला अवेलेबल होतं. ORVM जे आहे ते तुम्हाला ऑटो फोल्डेबल दिलेले आहे. 360 डिग्री कॅमेरा असल्यामुळे एक कॅमेरा तुम्हाला इथे सुद्धा अवेलेबल होतो. फंक्शनल रूफ रेल दिलेले आहे. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला डोअर हँडल आहे ते कारचे जो कलर आहे त्यासोबतच अवेलेबल होतात. साईड प्रोफाईलमध्ये दिसते अशी ही कार. बाकी क्लॅडिंग तुम्हाला ड्युअल टोन कलरमध्ये मिळतात, व्हाईट आणि ब्लॅक कलरच्या. आता बोलू रिअरबद्दल. मागच्या बाजूस आल्यानंतर तुम्हाला नवीन जे नेक्सॉन्स आहेत त्या कुठल्याही व्हेरियंटमध्ये तुम्हाला व्हेरियंटचं बॅजिंग वगैरे दिसत नाही. पण काही ओळखायचं कसं, तर इथे डिफॉगरचं वगैरे ऑप्शन दिलेलं नाही आहे. वर तुम्हाला शार्कफिन अँटिना अवेलेबल होऊन जातो. टाटाचा लोगो दिलेला आहे. नेक्सॉनचं बॅजिंग जे आता फॉन्ट चेंज झालेले आहे. ICNGचे बॅजिंग तुम्ही बघू शकता. दोन पार्किंग सेन्सर दिलेले आहे. खाली सिल्वर कलरचं तुम्हाला बंपर अवेलेबल होतं आणि रिअर टेल लाईट तुम्हाला इथे अवेलेबल होतात. डिझाईन खूप चांगला आहे. स्पॉयलर बघा, चांगलं मोठं स्पॉयलर दिलेलं आहे. महत्त्वाचं काय, आता बॅटरी ड्रेन आउट झालेली आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण साईडला व्हिडिओ मी नक्कीच सोडून जाईल. इथे तुम्हाला अराउंड 323 लिटरची बूट स्पेस अवेलेबल होते. 350 लिटरची बूट स्पेस, पार्सल ट्रे काढल्यानंतर 380 लिटरची बूट स्पेस आणि पार्सल ट्रे ठेवला तर CNGमध्ये तुम्हाला थोडी कमी बूट स्पेस पण 323 लिटरची बूट स्पेस अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे चार छोट्या म्हणजे बारक्या तुम्हाला ज्या ट्रॉली आहेत त्या बसून जातील, बॅगसुद्धा बसून जातील. चार लोकांचं 3 ते 4 दिवसांचं सामान निवांत बसू शकतं, काही प्रॉब्लेम येणार नाही.
रिअर सीटचा हा डोर आहे. तुम्हाला ड्युअल टोन कलरमध्ये हा डोर मिळतो, ब्लॅक आणि हा व्हाईट कलर. सिटिंग कम्फर्टबद्दल बोलू. सिटिंग कम्फर्टमध्ये नेक्सॉनसारखं कम्फर्ट ह्या सेगमेंटमध्ये तुम्हाला कुठेच अवेलेबल होणार नाही. खूप चांगला थाय सपोर्ट, दोन्ही सीट आयसोफिक चाइल्ड सीट, म्हणजे ते लहान बाळांच्या ज्या सीट येतात ना, चेअर, त्या तुम्ही इथे लावू शकता. चांगला चांगला कलर, ॲडजस्टेबल हेडरेस्ट आणि इथून तुम्ही बघू शकता बूट स्पेस. हे बघा, 323 लिटरची बूट स्पेस दिलेली आहे. पालसर इथे तुम्हाला मिळणार नाही. ओके, सनरूफ इथून तुम्ही बघू शकता. इथे ACचे जे दोन वेंट आहे तिथे तुम्हाला छोटासा एक एलिमेंट दिलेला आहे. बाकी चार्जिंग सॉकेटचं ऑप्शन इथे दिलेलं नाही आहे. बाकी ते एक्सप्लेन करण्यासारखं नाही आहे. तुम्ही या, बसा, बघा, गाडी तुम्हाला नक्कीच आवडेल. सिटिंग कम्फर्ट बाबतीत अजिबातच काही प्रॉब्लेम नाही. तीन लोक निवांत येथे बसू शकतात. डोर ओपन करण्यासाठी तुम्हाला इथे एक की यूज करावं लागेल. नॉर्मल तुम्हाला ड्युअल टोन कलरमध्ये हे डोर आहे. ब्लॅक कलर इथे, नॉर्मल ब्लॅक कलर इथे, पियानो ब्लॅक आणि हा व्हाईट कलर. स्पेस भरपूर आहे, जागा भरपूर आहे. इथे 1 लिटरची बॉटल ठेवल्यानंतर सुद्धा मोबाईल ठेवायला, छोटं कापड ठेवायला जागा दिलेली आहे. इथे अम्ब्रेला होल्डर आहे, बारकी छत्री तुम्ही इथे ठेवू शकता. बाकी चारही विंडोचे पॉवर कंट्रोल दिलेले आहे. इथून लॉक अनलॉकचं बटन दिलेलं आहे. सीट बघू, हाईट ॲडजस्टमेंटच्या फीचरसोबत ही सीट येते. नवीन कलर दिलेला आहे. इथे लंबर सपोर्ट पण चांगला आहे, तुम्हाला थकायला होणार नाही. बकेटची जी क्वालिटी आहे ती सुद्धा चांगली आहे. एक कोझी फील नक्कीच देतं. इथे इल्युमिनेटेड डिस्प्ले दिलेला आहे. बाकी सगळे कंट्रोल तुम्ही इथे बघू शकता. इथे बाकी सगळे कंट्रोल दिलेले आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्ही इथून मॅनेज करू शकता. इथे ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे ऑप्शन दिलेले आहेत. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर डिजिटल आहे. डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातं. 10.25 mmचा इथे डिस्प्ले दिलेला आहे. ह्यात सुद्धा सगळे कंट्रोल दिलेले आहेत. चांगली कॅमेरा क्वालिटी तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. पहिल्यापेक्षा जास्त सुपेरियर आणि क्लीन डिझाईन दिलेलं आहे. नवीन जेव्हा बदल झाले होते तेव्हा ह्या डॅशबोर्डबद्दल बोलू. हा ब्लॅक कलर, हा सिल्वर कलर, आता नॉर्मल ग्रे कलर आणि ब्लॅक कलर दिलेला आहे. 10.25 mmचा नवीन जेव्हा डिजिटल डिस्प्ले लावला होता तेव्हा खूप सारे बदल कंपनीने डिजिटली केले होते. त्यातला महत्त्वाचा एक बदल म्हणजे हे पूर्ण कंट्रोल. यात तुम्हाला फॅन कमी जास्त करायला आणि आवाज कमी जास्त करायला बटन दिलेलं आहे. बाकी सगळं टच झालेलं आहे. हा एक चांगला महत्त्वपूर्ण बदल होता. हे डिझाईनसुद्धा चेंज झालं होतं. ACचे कलर चेंज झाले होते. हे ब्लॅक, हे व्हाईट कलर झालेलं आहे. हे सगळं नवीन नेक्सॉनचंच आहे. खाली 12 वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट, इथे ए टाईपचा चार्जिंग सॉकेट आणि 45 वॉटचं चार्जिंग सॉकेट. म्हणजे आज तुम्ही लॅपटॉपचं चार्ज नक्कीच करू शकता 45 वॅटसोबत. हा नॉर्मल गिअरबॉक्स, इथे थोडी जागा दिलेली आहे आणि आर्मरेस्टच्या खाली थोडी जागा दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे स्लायडर, हे तुम्हाला आज पण मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये दिसत नाही. आर्मरेस्ट इथे तुम्हाला दिलेला आहे. ग्लव बॉक्स, एक चांगला साईजचा ग्लव बॉक्स. बाकी सगळे सामान तुम्ही इथे निवांत ठेवू शकता. IRVM नॉर्मलच दिलेलं आहे. इथे सनरूफचे कंट्रोल दिलेले आहे. इथे कॅबिन लाईट दिलेला आहे आणि हे बघा सनरूफ, नॉर्मल छोटं सनरूफ तुम्हाला अवेलेबल होतं. इथे तुम्हाला तिकीट होल्डर दिलेला आहे आणि इथे तुम्हाला मिररसुद्धा अवेलेबल होतो.
ओव्हरऑल हे डॅशबोर्ड आहे, अशी दिसते ही कार रिअरमध्ये आणि जे काही बदल झालेले आहेत ते सगळे चांगलेच बदल तुम्हाला ह्या कारमध्ये अवेलेबल होतील. बोलू इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. 1.2 लिटरचा टर्बोचार्ज इंजिन आहे. 100 PSची पॉवर जनरेट करतं 170 न्यूटन मीटरच्या टॉर्कसोबत. कंपनीने 18चं मायलेज क्लेम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला नेक्सॉनच्या CNGसोबत पेट्रोलचं पण मायलेज मिळतं. किफायतशीर तुमची राईड होऊन जाते. मेंटेनन्स तर सगळ्यांना माहिती आहे. 12,30,000त ही कार लॉन्च झालेली आहे. एक शोरूम प्राईस बेस्ट डील तुम्हाला पंचन्य शोरूम भोसरीमध्ये अवेलेबल होतील. त्यातही तुम्हाला ऑफर अवेलेबल होऊन जाईल. बाकी सगळ्या गोष्टी जर बघायला गेलं तर एक सेफ्टी म्हणून, गाडीचं चांगलं डिझाईन म्हणून, कंप्लीट फॅमिलीसाठी ही मिळणारी गाडी आणि त्यातही हे सर्व टाटाचे पॅकेजेस, ज्यात तुम्हाला सर्व्हिससाठी कमी खर्च, पुढे व्हेंटिलेटेड लेदर सीट दिलेले आहे, आत तुम्हाला फीचर मिळून जातात, 10.25 mmचा इन्फोटेनमेंट सिस्टम दिलेला आहे, डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर. बरं, हे पॅनोरामिक सनरूफ जे आहे ना ते तुम्ही नॉर्मली आपल्या आवाजावरनं सुद्धा ओपन करू शकता. 10 ते 12 लाखाच्या रेंजमध्ये तुम्ही एक चांगली फॅमिलीसाठी गाडी शोधत आहात ना, तर हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन होऊ शकतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. काही विसरलो असेल, काही राहिलं असेल सांगायचं ते सुद्धा सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय, मराठी कारवर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, तुमच्या ग्रुपमध्ये सांगा, म्हणजे बाकीच्यांना सुद्धा मदत होईल आणि मला सुद्धा मदत होईल, कारण तुमचं एक सबस्क्राईब आणि एक शेअर आम्हाला सुद्धा मोटिवेट करतं. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. बरं, व्हिडिओ बघायचं जर तुम्हाला कंटाळा येत असेल तर मराठीचं Marathi Car World एक ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे, एक नवीन वेबसाईट स्टार्ट केलेली आहे, त्यात तुम्हाला ह्या सगळ्या माहिती मिळून जातात, तुम्ही निवांत वाचू शकतात. बाकी सगळ्या इन्फॉर्मेशन जशी व्हिडिओमध्ये देतो मी तशी सेम इन्फॉर्मेशन तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल होणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.